ओ my God, ये क्या मिल गया हमको. जबरदस्त मित्रांनो, हे काय आहे माहिती आहे काय तुम्हाला?
काय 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 काय?
सागर लवकर ये. <laughs>
आरामात. किती मस्त आहे.
हा आहे तुमच्यासाठी स्पेश आपला शेवला.
शेवळा जबरदस्त.
इसकी 150 रुपये काटने पडेंगे.
हा शेवल्याची मी माहिती देऊ इच्छितो.
हा
ही ना एक पावसाळ्यातील रानभाजी आहे.
खतरनाक. <laughs> हे क्या हो रहा है.
देखा देखा.
नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आज आपण आलो आहोत रानामध्ये आणि रानामध्ये मित्रांनो आज आपण शोधणार आहोत ranbhaji. तर मित्रांनो चाई ही रानभाजी आपण आता शोधणार आहोत आणि रानामध्ये ही भाजी शोधून या रानभाजीच्या मस्त आज आपण रेसिपी बनवणार आहोत. तर मित्रांनो खूपच हा असा इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे आणि खूपच मित्रांनो मजा येणार आहे आजच्या ह्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो हा जो ब्लॉग आहे ना तुम्ही कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला खूपच मजा येईल. आणि आज जो क्लायमेट आहे ना तो असा पावसाळ्यासारखा झाला आहे, आज वाटतं पाऊस पडेल. आणि या साईडला बघू शकता आपली आहे ना पब्लिक सगळी जमलेली आहे. आपली मित्रमंडळी ती आहे सागर, हर्षद, मनोज.
ये ये
आज आपण काय करतोय, काय करतोय
आज आपण काय करतोय
काय माहित.
काय माहिती?
काय माहित?
काय माहित.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
एक रानभाजी आहे, तिचं चाई नाव आहे.
भाजी.
चाई, चाया वगैरे असं खूप सारे नाव आहेत तिला.
बरोबर
आपण तीच आज जी रानभाजी आहे ती खूप मस्त आहे, आरोग्यदायक आहे आणि आज आपण तीच बनवणार आहोत आणि तिचा स्वाद घेऊन तुम्हाला पण सांगणार आहोत की कशी आहे ती भाजी.
बरोबर.
मला वाटतं की हा आरोग्य आपण हा टेस्ट घेणार आणि त्यांना कसं समजणार, कनेक्शन आहे असं काहीतरी.
ये तो ओव्हर ऍक्टिव्ह 50 रुपये काढले बोलले.
इसके 50 रुपए कार्ड, ये ज्यादा ही ओवर एक्टिंग कर रहा है, इतना भी नहीं बोलना था.
इतना भी नहीं करना था.
ठीक आहे हर्षद, काय बोलतो, भारी येणार आहे, मजा येणार आहे?
मी पहिल्यांदा बघणार आहे ती भाजी काय आहे वगैरे. आणि केलेली काय?
नाही मागच्या वर्षी केलेली ना आपण.
<laughs> मी तो भूल गया, मैं भूला.
बोल गया.
भूला भूला.
पाऊस पडणार आहे असं मला वाटतंय.
हा आज जो क्लायमेट आहे तो एकदम खतरनाक आहे, असं वाटतंय पाऊस पडेल.
हा, खूप जोरात जोरात पाऊस पडणार आहे असं वाटतंय. हा,
हा असं वाटतं, आता रोजच वाटतंय पण काय पाऊस पडत नाही. बघूया
मग डायरेक्ट आपण मच्छी पकडायला जाऊ.
हां बरोबर. तर चला आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
आता कसली आपण वाट बघूया. चला सुरुवात करूया.
चला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो आता आहे ना आपण आता सुरुवात करतोय आणि आपण आता रानामध्येच आलो आहोत. तर आपल्याला आता सुरुवात करायचं आहे ती भाजी शोधायला. तर चला पटापट भाजी शोधूया आणि मस्त मजा करूया. आजचा जो भारी आहे ना व्ह्यू एकदम खतरनाकच येणार आहे. कुठे जाऊया सागर शोधायला?
आपण काय, आपण रानामध्ये जाऊया.
नाही पण
कुठे
ऑलरेडी रानात हवा रे पाहिजे, अजून कुठे जायचं?
रानामध्ये आहे.
रानात आहोत मग आणि रानामध्ये जाऊन शोधूया. आता आपल्या
सागर हे काय
हां अरे हा काय आहे,
ही काय, ही एक वेल आहे,
ही वेल आहे,
चाई नाही का?
पण ही ती भाजी नाही आहे जी आपण शोधतोय.
अशीच असते ना सेम.
अशीच असते पण ती दिसायला अशी नसते.
बरोबर
कहना काय जाते,
अशीच असते घे ना काय जाते
पण ती वेल तर असते ना.
ना काय जाते.
ती वेलच असते.
ती वेल आहे ना, मग ह्याला पण बनवून
बरोबर.
चला मग
खाऊया आपण.
म्हणजे आपली जी मित्रांनो भाजी आहे ना ती आहे एक प्रकारे वेल.
तर त्या वेलीची भाजी करतात, तर मस्तच अशी ती भाजी होते. गेल्या वर्षी आपण आहे ना ब्लॉग केलेला होता, तर ती भाजी आहे ना मी फर्स्ट टाईम ट्राय केलेली गेल्या वर्षी, तर खूपच छान लागलेली भाजी ती. आणि आता आहे ना परत चान्स भेटतो आपल्याला ती भाजी खायला, तर खूपच मजा येणार आहे. सागर बघा, सागरला भेटली भाजी.
हे बघू शकतो, ही जी वेल आहेत ना तीच आहे आपली भाजी.
भेटली? हां, तीच आहे
हे बघू शकतो, खूप
नाही तर
खरोखर ना?
लोकांनी ही वेलं आहेत ना, जे जसा तो कवला कवला भाग असतो ना तोच
जहरीली असली
हो का?
घेतात आणि ही जी कवली कवली भाग आहेत ती तोडून घेऊन गेलेले आहेत भाजी करण्यासाठी.
बरोबर.
ते बघ, मनोज पण दाखवतो.
मनोज काय दाखवतोय?
मला बघ केवढी मोठी भेटली.
मनोजला बघा केवढी मोठी वेल भेटलेली आहे.
याच्याने भाजी होईल ना?
अरे ही ती आहे काय?
तेच तर वाटतंय हे.
तर मला वाटतं जहरीली असली तर,
तेच आहे, तेच आहे.
मला नाही वाटत आहे. तेच आहे.
काटे आहेत ना?
तर तिला काटे कसे आहेत?
काटे असतात ते.
अरे काटे म्हणजे वेल आहे.
<laughs> खाता खाता गळ्याला काटे अडकायचे.
पण ती जहरीली असली तर कुठली पण दाखवतो या.
त्याच्यावरती मला विश्वास जरा पण नाही.
त्याला तोडायचं रे.
हा तेच ना, पण एका वेलीची थोडी ना आपण एवढी भाजी बनवणार आहे.
बरोबर.
एक तोडायचं.
मनोज तोडतोय बघ असा
घे, चालेल आपल्याला.
हा तोडायचं रे.
जबरदस्त.
आपल्याला वरचा जो कवला भाग असतो तोच घ्यायचा आहे.
तोडून घ्यायचं आहे ना, बरोबर. तर आपल्याला भेटलेली आहे एक वेळ. इकडे बघा, इकडे सागर आहे ना तोडायला लागलाय पटापट. आणि ही आहे ना सागरची वाडी आहे, तर त्याच्याच जो कंपाऊंड आहे ना या साईडला, त्याच कंपाऊंडला बघा किती लागलेली आहे.
आजूबाजूला जे आहेत ना ते अशा वेली खूप आहेत आणि आपल्या इकडेच थोडंफार शोधलं ना की खूप भेटेल.
हां बरोबर.
मग आपल्याला त्याच्यात भाजी बनवायची आणि खायची.
बरोबर. बघा आत्ताच एकच मिनटं झालं आहे. किती मिनटं झालं असेल?
2 मिनटं.
2 मिनटं. 2 मिनटात आपल्याला त्याच्या डबल टिबल या वेली भेटलेल्या आहेत. आणि मनोज पण आहे ना एकच आणतोय, एक एक तोडून.
मी <clears throat> एक चाई आणले तर मला त्याची भाजी मलाच पाहिजे.
चला फटाफट शोधूया, भरपूर भेटेल तर काय सांगू आता, प्रमाणापेक्षा आपल्याला जास्त भेटेल, पण आपल्याला काय जास्त काय घ्यायचे नाही.
सागर भेटेल ना, भरपूर भेटेल मला असं वाटतंय. जेवढी पाहिजे तेवढी भेटेल. हे बघ जास्तच आहे. ही वेळ जर तुम्हाला मित्रांनो ओळखायची असेल ना तर मग तुम्ही कशी ओळखाल माहिती आहे? या वेळेला आहे ना असे छोटे छोटे ना काटे असतात, ते तुम्ही हात लावाल ना तर तुम्हाला ते जाणवतील, हाताला टोचतील ते. आणि बघा वरती आहे ना, हे बघा असे आहेत ना मध्ये मध्ये खाचे आहेत त्याला, हे बघा. तर जो कवळा भाग आहे ना तोच घ्यायचा असतो आणि तिथूनच ती वेळ तोडायची असते आणि त्या वेळीची मस्त अशी कवळी भाजी होते.
ही बघ,
हे बघा किती जाडी भेटली, मस्त जाडी वेळ आहे. हे बघा,
कवला भाग घेऊया.
हे बघा हर्षदने बघा किती जमा केली, भरपूर झाली जमा,
मस्त मजा येते, भेटते पटापट.
मस्त एकदम. आपण ह्या एवढ्या भागातच फिरतोय मस्त.
हो,
तर अजून आतमध्ये पण नाही गेलो, आतमध्ये जर गेलो ना तर आपल्याला खूपच जास्त भेटेल भाजी, भरपूर भाजी शोधूया, मस्त मजा येईल.
हा बघ फ्लावर.
अरे हां, ह्याची पण भाजी करतात ना
डिना आहे डिना.
डीना आहे तो, डीना.
पावसाळ्याच्या आहेत ना मित्रांनो, खूपच भाज्या आहेत. आणि ही जी आपण भाजी आहे ना शोधतोय ती उन्हाळी भाजी आहे, उन्हाळ्यात येते ती.
अशा वेळी आहेत ना त्या खूपच जास्त आहेत. हे बघा, ही पण जी वेल आहे ना ती तशीच दिसते, पण ही ती भाजी नाही आहे. आपल्याला जी वेल पाहिजे ना ती ही नाही आहे. बोलते
पण ही जी गोष्ट आहे जी चाया बोलतात आपल्याकडे, चाया चाई, आपल्या व्ह्युअर्सना ही भाजी माहिती आहे का?
हां, माहिती वाटत नाही असेल.
माहिती आहे का? किंवा त्यांच्याकडे या भाजीला काय म्हणतात?
हां बरोबर. मित्रांनो तुम्ही आम्हाला प्लीज सांगा, जर तुम्हाला ही भाजी माहिती असेल तर सांगा की ही भाजी माहिती आहे आणि तुमच्याकडे ह्या भाजीला काय बोलतात ते पण सांगा, म्हणजे आम्हाला पण समजेल. कारण का तर टेस्ट पण सांगा.
आणि जर टेस्ट केली असेल तर त्याची टेस्ट कशी होती ती नक्की कमेंटमध्ये कळवा.
बराबर बराबर. भेंडी हर्षद करतोय, बरोबर.
जास्त काम आपला हर्षद करतोय बघा, पूर्ण आत घुसलाय.
जास्त काम आहे ना मित्रांनो, हर्षद करतोय, कारण आपण आहे ना साईड साईडनी शोधतोय आणि हर्षद ना भेंडी मन लावून काम करतोय. जान जाए लेकिन चाई चाई की भाजी नहीं है. जान से खेलकर जो आपला हर्षद आहे तो भाजी जमा करतोय. सागर काय वाटतंय किती टाइम लागू शकतो ही भाजी शोधायला आपल्याला?
अर्धा तास
अर्धा तास. कंटिन्यू अर्धा तास आपण ही भाजी शोधणार आहोत चाईची, आणि बघूया अर्ध्या तासात आपल्याकडे किती भाजी जमा होते.
एक 2 मिनिट
इथे आहे ना मित्रांनो धामणाचं झाड आहे वरती, आणि ह्याची जी बारीक बारीक फळं असतात ना ती खूपच मस्त आणि गोड लागतात. तर इथे खाली पडलेत आणि सागरचा ना मन भटकलाय. सागर चाईची भाजी शोधता शोधता धामणी शोधायला लागलाय. ए आपला अनिकेत कुठे गेला?
आणि ते करतात
अनिकेत गेला आपला घरी, घरी गेला.
घरी गेला? बघा अनिकेत बघा फुल जोशमध्ये आलेला इकडे चाईची भाजी जमा करायला आणि गेला. काय झालं मनोज?
आबा
ओ my God, ये क्या मिल गया हमको. जबरदस्त मित्रांनो, हे काय आहे माहिती आहे काय तुम्हाला?
ए काय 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 काय
सागर लवकर ये.
चला आरामात
<laughs> अरे
अरे
तोंडावर पाणी.
मनोज चान्स मारून घेतोय भेंडी. आपल्याकडे बघा किती भाजी जमा झाली, मस्त एकदम
घागर बनवायचं माहित आहे ना तुला?
खतरनाक. आणि
अरे आहे घरी थोडीशी.
आहेत काय?
या साईडला ना आपल्याला भेटलेला आहे मनोज, काय भेटला आहे खरं खरं सांग?
ह्याला शेवळा म्हणतात आमच्याकडे, शेवूळ, बाकीच्या ठिकाणी शेवूळ वगैरे म्हणतात.
शेवळा, बरोबर. तर
हा आपल्या भागात भेटत असतो, म्हणजे आपल्याकडे आपल्याकडे हा माझ्या घरात उगतो.
आपल्याकडे भेटतो <laughs>
हा रानामध्ये भेटतो.
राणा. ही आहे ना मित्रांनो रानातलीच भाजी आहे, त्याला शेवळा म्हणतात.
ये मेरा प्रोडक्ट है. पावसाळ्यातील फेमस अशी रानभाजी.
ही एक दोन वेळा पाऊस पडला ना का लगेच येते, आणि ह्याची पण भाजी जबरदस्त होते, खतरनाक.
असते बनवले गेले.
आपण हे काढतोय.
बस बस इथं चिंगा केला.
सागर रुक जा, हे क्या कर दिया, दाखव.
हा बघा किती मस्त आहे.
हा आहे तुमच्यासाठी स्पेश आपला शेवला.
शेवळा जबरदस्त.
<laughs> इसकी 150 रुपये काटने पडेंगे.
हा शेवल्याची मी माहिती देऊ इच्छितो.
हां
ही ना एक पावसाळ्यातील रानभाजी आहे, अतिशय टेस्टी आणि अतिशय फेमस अशी भाजी आहे.
बरोबर
तुम्हाला या भाजीबद्दल मला तर माहिती आहे, तुम्हाला माहितीच असेल, पण मला मी दाखवू इच्छितो.
बरोबर, जबरदस्त एकदम.
बघू शकता आपल्याला त्याचं जे आहे दृश्य तुम्ही बघू शकता.
सागर, आपण ह्याची भाजी करूया एक दिवस.
करूया, नक्कीच करूया. आपल्या व्ह्युअर्सना पण तो व्हिडिओ नक्की हवा असेल आणि जर तुम्हाला ही भाजी, या भाजीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये शेवला लिहा, शेवला शेवला लिहा, फक्त शेवला लिहा.
बरोबर. हां, शेवला, फक्त शेवला लिहा
हा भाजीचा व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरच येईल.
लगेच. हां, अजून आपल्याला शेवळा भेटले ना तर आपला कामात होऊन जाईल. मग आपण डायरेक्ट भाजी चेंज करून टाकूया. आपण चाईची भाजी न करता आपण शेवळाची भाजी करूया. रानात चालला ना भेंडी एकदम मुश्किल आहे. अशा वेळ बिल असतात ना, सगळीकडून अटकत अटकत जावं लागतं. मला भेटला
हा आहे तुमच्यासाठी पेश दुसरा शेवला.
शेवळा.
बघू शकतो एकदम मुलापासून खेचून काढलेला आहे.
अरे हे काय
तो बघ सागर आणि एक.
त्याचे आहेत ते.
<laughs>
सागर तो बघ तिकडे आणि एक मला अनेक शेवला दिसलाय.
काय शेवल शेवला दिसला अजून एक?
तू त्याच्यावर झूम कर, दाखवतो तुला दिसतो का लोकांना स्क्रीनवरती.
कशावरती आहे, कशावरती आहे, किधर आहे? ते शेवलाच भेटायला लागले. सागर, प्लॅन कॅन्सल करायला लागेल मला वाटतं.
प्लॅन कॅन्सल गाईज. आता आपण करणार आहोत शेवला आणि चायाची मिक्स भाजी.
शेवलाच भेटेल आपल्याला, मिक्स भाजी.
पेश आहे तुमच्यासाठी तिसरा शेवला.
जबरदस्त. तर मित्रांनो, ही भाजी शोधता शोधता आपल्याला ना इथे भेटलेले आहेत करवंद, आणि आपण ना इथे करवंद जमा करतोय. हे बघा, मस्तच करवंद आहेत. आणि सागर बघा काय करतोय.
मस्त लागलेली आहेत, पण काय ते थोडीशी वरती आहेत, जाता नाहीत वरती.
हां, मस्त पिकलंय, पण हा पांढरा आहे आतमधून. सागर गोड आहेत रे. हे बघा सागरने बघा किती जमा केलेले आहेत. सागर चल इसको चखा जाय. सागर आता खाऊन आपल्याला सांगतोय कसे गोड आहेत.
दुसरा
हा हा लाल लाल थोडा वाटतोय. या मित्रांनो खायला करवंद.
जबरदस्त साखरेवाणी गोड आहे.
हां, जबरदस्त लागते, जास्तच गोड आहे.
तुला काय सांगू काम
एकूण मिळून आता 8 झाले शेवले, अजून एक भेटला.
एकूण मिळून 8 4 4 8.
सागरच्या फॅमिलीसाठी भाजी बस होईल तेवढ्याशी.
हां सागर, काय बोलवतास तू?
चला. किती खातो चिडिया?
ॲक्च्युली हा जो शेवला आहे ना,
हां
म्हणजे एका कांद्याला एकच येतो एका वर्षात, म्हणजे किती दुर्मिळ आहे.
बरोबर.
दुर्मिळ नाही त्या वाटतं बाजीला शाप भेटलाय.
<laughs> इथे बघा आपला अनिकेत भेटलेला आहे आपल्याला.
तर घाण आहे.
अनिकेत काय बोलतो, कुठे होतास?
हा, मी कापड टाकत होतो रे.
कापड टाकत होतास काय?
हा,
तर आम्ही आता थोडीशी चाईची भाजी जमा करून आणलेली आहे, आता ते आपण करूया.
आणली काय?
आणि काय भेटलं बा आपल्याला. तर मित्रांनो आता आहे ना आपली चाईची भाजी शोधून झालेली आहे. आपण हे बघा एवढी भाजी आपण शोधली आहे. तर ही भाजी आहे ना आपण अर्ध्या तासात शोधली, तर भाजी होईल एवढी आहे. आता आपण ह्या भाजीची मस्त अशी भाजी करणार आहोत. तर या साईडला बघा आपली मंडळी आहे ना कामाला लागलेली आहे. इथे मनोज काय कापतोय तू?
मी कांदा सोलतोय अर्ध्या तासापासून, माझा कांदा अजून सोलून होत नाही.
जबरदस्त. तर इकडे मनोज कांदे सोलतोय, इकडे अनिकेत बघा काय करतोय.
तुम्ही तो
कितीचा वाटा लावलाय तुम्ही?
मी हा 20 रुपयाचा लावलाय.
20 रुपये. सागर तिकडे टोपाला माती लावतोय नेहमीप्रमाणे. टोप काळा होऊ नये म्हणून आपण टोपाला खाली माती लावतो. आणि या साईडला ना आपण इकडे सागरनी चूल बनवलेली आहे, इकडेच आपण मस्त बनवणार आहोत आपली चाईची भाजी. इथे बघा कांदा कापून झालेला आहे, टोमॅटो कापून झालेला आहे. मनोज हा टोमॅटो कशाला कापला?
तो जरासा नमक टाकून आपल्याला खाण्यासाठी.
आपल्याला खायला.
मला काय
इकडे मनोज बघा मस्त चाईची भाजी कापत आहे आणि मस्तच.
कचकच कांदा कापताना वाचली.
मनोज कापायला मजा येत असेल ना?
बिलकुल नाही.
बिलकुल नाही. जबरदस्त.
मला तो ह्या करा खालेला आहे काय मोठी भाजी?
<laughs> नाही खायलंय, खाल्ले.
खाल्लीस काय मनोज? खाल्लीस ना?
हो.
चला मस्त आपल्याला आहे ना ही चाईची भाजी कापून झालेली आहे.
माझी आहे का नाही?
ते आणलेला आहे हा जवला. आणि काय चल सुरू.
टाकू काय त्याच्यामध्ये?
हा टाकून दे, आता धुवायचाच आहे ना आपण.
नाही, धुवायचं आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं, पाण्यामध्ये डुबून ठेवायचा.
हां हां चालेल, ठीक आहे, टाकून दे. इथे आपण स्वादानुसार जवला टाकतोय.
बनवायचे थोडी नाही आपल्याला,
हा माहिती आहे, धुवायचे ना आपल्याला
सोडत आहे.
धुवायचं नाही.
मग.
हे कांदा ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आता.
हां आणि तसाच भेलसारखा खायचा.
<laughs>
जबरदस्त एकदम. मनोजची ड्युटी संपलेली आहे.
माझी ड्युटी संपलेली आहे, आता मी जरा आराम करतो. माझी हालत जरा खराब वाटते मला.
मनोज आता रेस्ट मोडवरती गेलाय. आता जो ज्याची ड्युटी लागली आहे तो आहे अनिकेत.
नाही
आता अनिकेत बघा इथे चूल पेटवते मस्त. कामात भारी लागल. अरे वरती जाऊन अटकली.
हे अनिकेत काय करतोय?
धुतोय.
सुकट आणि चाईची भाजी,
याची भाजी धुतोय मस्त आहे.
म्हणजे जे काय होईल ते एकदाच.
हा.
हे काय आहे सागर?
हे आहे आपलं तेल आहे, घोड्याचं तेल.
घोड्याचं तेल. घोड्याला मारून मारून त्याचं आपण तेल काढलेलं आहे, बघू शकता. तर इथे आपण टाकतोय मित्रांनो तेल.
किती
बस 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 बस.
बस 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 कामाच्या टोपामध्ये मित्रांनो तेल टाकलेलं आहे आणि आपल्या भाजीला आहे ना सुरुवात झालेली आहे बनायला.
बा
तर इकडे आहे आता अनिकेतकडे मिरच्या, कांदे आणि टोमॅटो. तर आपण आता टाकतोय टोपामध्ये.
टाकूया आता.
टोप गरम झाला आहे हा मस्त, त्यातच आहे बा सर्व.
कांदे.
कांदा मिरची मस्त गरम झाले, कांदा टाकूया. इथे बघा आपण आहे ना टोमॅटो टाकला आहे आपल्या टोपामध्ये, फक्त टोमॅटो टाकायचा बाकी होता.
हे टोमॅटो ना अनिकेच्या शेतातले आहेत, अनिकेचे टोमॅटो आहेत ते.
हां आणि सागर आता आपण काय टाकतोय?
हा आहे आपला घरगुती लाल मसाला,
मसाला मस्त, फक्त त्याचे हेल्पर म्हणून आपण काम करतोय इथे.
बस बस बस.
हेल्पर म्हणून दोन इथे हेल्पर झोपले आहेत.
ते साला तिकडे झोपेला.
भैया जी क्या डाला जा रहा है अभी?
हल्दी हल्दी.
चाईची भाजी फुगली बघ, त्यात मी काहीतरी आणलाय विसरलो मी पण.
मंदार ह्याच्यात काय आहे?
इथे आपण फायनली टाकतोय आपली भाजी, खतरनाक एकदम. मीठ पण आपण मस्त टाकलेलं आहे आपल्या भाजीमध्ये आणि थोड्याच वेळात आपली भाजी येणार रेडी होते. भारीच वाटतंय, बघूनच भारी वाटतंय. आता बघा आपण आहे ना भाजी उतरतोय मस्त जबरदस्त, धीरे धीरे धीरे. आणि बघा कसा चालतोय मस्त एकदम.
अरे माझी चड्डी फाटली रे.
<laughs> मित्रांनो आपली ना मस्त भाजी झालेली आहे आणि भाजी जशी झाली तसा हर्षद बोलायला लागला
पडलास ना पण.
मी चाललो.
Tata bye bye. Harshad का जातेस तू?
चला फिर, मला भूक लागली रे.
भूक लागले?
ॲक्च्युली त्याचा उपवास आहे, आपल्याला खाताना बघू शकत नाही तो, म्हणून तो जातोय.
<laughs> बरोबर, त्याच्यामुळे जातोय तो. तर मित्रांनो
काय नाही, मी येतो फिर, भेटतो नंतर वापस पुढच्या ब्लॉगमध्ये.
चालेल, हर्षदचा उपास आहे ना त्याच्यामुळे जातोय तो. हर्षद आठवण येईल भेंडी.
चला तुम्ही मजा करा, मस्त खा पोट भरून.
मस्त मित्रांनो समोर आपल्या आहेत चपात्या, आपली भाजी आहे रेडी. आणि चला आता आपण सुरुवात करूया.
चला मित्रांनो, सुरुवात करूया का?
सुरू करूया.
तुम्ही
सागर
चला सुरुवात करूया.
अरे व्ह्युअर्सला विचार, ते आपले हे आहेत, अन्नदाता
अन्नदाता.
त्यांना विचार, सुरुवात करूया का?
आहेत.
हां
हा
सुरुवात करूया का मंडळी?
ये
जोरात जोरात करा, जबरदस्त.
जोरात.
तर इकडे बघा मित्रांनो, मनोजने आहे ना सागरला दिलेली आहे चपाती आणि भाजी. इकडे अनिकेतच्या हातात फक्त चपाती आहे, त्याला पण भाजी दे चल.
अनिकेत तुला पण देऊ. तू बोलला साथ दो अनिकेत.
मस्त एकदम खतरनाक
वा,
खतरनाक.
गरम आले.
<laughs> हे क्या हो रहा है?
देखा देखा,
हे तू केलीच्या पान भेंडी. हा खतरनाक एकदम, ही पद्धतच एकदम खतरनाक आहे खायची. सागरने बघा मस्त भाजी आणि चपाती घेतलेली आहे, आता सागर खातोय.
मी खाऊन बघतो.
हो हो हो, सागरची रिॲक्शन बघा तुम्ही.
टेस्ट अतिशय जबरदस्त झालेला आहे. जो मसाला टाकला ना आपण, खरंच खूप टेस्टी आहे आणि तिखट पण आहे. जे 7 मसाले आपण टाकले ना ते पण खूप म्हणजे त्याच्याने एवढा टेस्ट आला.
आणि जवला
जवल्याचं तर काय काय वर्डच नाही माझ्याकडे, एवढा टेस्टी झाला आहे.
बरोबर टेस्टी. ते बघा माणूस खातोय ट्रेडिशनल पद्धतीने.
हा हा हा
हा हा हा खाया जाय. चला या मित्रांनो खायला आपली चाईची भाजी आणि चपाती जबरदस्त.
आपल्या
आपण टोमॅटो, मिरची, कांदा, परत अजून आपले जे मसाले टाकलेत ना सिक्रेट, त्यांनी ना म्हणजे टेस्ट तर एकदम खतरनाक वाढवलीच या भाजीची. आणि सगळ्यात टेस्ट वाढवणारा आपला इन्ग्रेडियंट होता तो म्हणजे जवला.
अनिकेतच्या हाताला स्वाद.
नाही तो त्याच्याने 200% वाढली आणि बाकी उरलेल्या 800% आहे ना अनिकेतनी कमाल केलेली आहे. अनिकेतच्या हाताचा आहे ना सोबत भारी आहे. हे सगळं झाल्याच्यानंतर अनिकेतचे हात आहे ना असे चुमा लागतील.
माझा हात कापून टाका भेंडी.
अनिकेत दाखव, हे बघा, हे हात हमको अभी चाटने का है सब कुछ होने के बाद. हा लास्ट घास आहे, मस्त एकदाच खाऊन टाकूया.
जोपर्यंत चान्स आहे.
मग तू सांगत असेल तू पुढच्या पोरगी पण करू टाक असा.
भारी मित्रांनो, मस्त भाजी थोडीशी राहिलेली आहे, चपात्या सगळ्या संपल्या. तर चला मित्रांनो, आपली काय भाजी आहे ना खतरनाकच झाली होती, स्वादिष्ट एकदम खतरनाक, लाजवाब. तर मस्तच भाजी झालेली आपली आणि भाजी संपलेली नाही आहे, भाजी थोडीशी राहिली आणि चपात्या संपल्या.
टेस्ट खूप जबरदस्त झाली आहे ना, त्यामुळे आईसाठी पण घेऊन जातो, म्हणजे तिला पण बरं वाटेल आणि आपला मुलगा काय ते चांगला करतोय.
हां बरोबर, बरं वाटेल. <laughs> बरोबर, मजा आली ना.
<laughs> तुम्हाला कसं वाटलं आपला हा ब्लॉग बनवून नक्की आम्हाला सांगा, कारण का आम्ही पुन्हा आता नवीन सुरुवात करणार आहोत आणि ह्याच्यापेक्षाही जबरदस्त व्हिडिओज तुम्हाला यावर्षी बघायला भेटणार.
हां बरोबर, येणार आहेत बरोबर.
त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला
आणि तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा.
शेअर करा.
तर मित्रांनो चला, आजच्या ह्या ब्लॉगमध्ये आपण खूपच धमाल केली, मजा झाली. हा आजच्या ह्या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करूया मित्रांनो. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.